अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 26. एका मोठ्या हॉस्पिटलच्या रूममध्ये अबोली बेडवर निपचित पडली होती. अंगावर खरचटल्याच्या खुणा, रक्ताने माखलेले कपडे, हाताला सलाईन स्ट्रीप. डॉक्टर तिच्यावर उपचार करत होते. तो बाहेर गंभीर मुद्रेने उभा होता. नर्सला सूचना देत काही वेळाने डॉक्टर बाहेर आले. How is she now? त्याने गंभीर स्वरात विचारले. डॉक्टर एकटक त्याला बघू लागली, पण भानावर येत तिने काहीतरी सांगितले तसा तो एकवार अबोलीला बघून त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. त्याच्या पाठोपाठ ती डॉक्टरही निघून गेली तर तो खुर्चीला रेलून बसत मान मागे टाकून डोळे बंद करून बसून होता. चेहरा निर्विकार. डॉक्टर एजे? डॉक्टर आत येत आवाज दिले तसे त्याने डोळे उघडले. येस डॉक्टर जिया, तो सावरून बसत बोलला. ती त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसली. एकटक त्याला बघत होती. काय झाले, अशी का बघत आहेस? त्याने चेहऱ्यावरून दोन्ही हात फिरवून तिला विचारले. तू एवढा टेन्स का वाटत आहेस? दी डॉक्टर एजे, देशातील टॉप लॅरिगोलॉजिस्ट, भावनाहीन व्यक्ती आज एवढा भावनिक का दिसत आहे? जिया त्याचे निरीक्षण करत बोलली. तसे तो शांत झाला. ती कोण आहे जिला तू घेऊन आलास? तू पहिलेपासून ओळखतोस का तिला? जिया एकावर एक प्रश्न त्याला विचारू लागली. नाही, आणि प्लीज परत काही विचारू नको, तो बोलला तशी जिया त्याला एकटक बघू लागली. जवळपास 25 वर्षाचा, 6 फूट उंची, गोरा वर्ण, लांब चेहरा, कोरीव भुवया अगदी मुलीसारख्या, सरळ नाक, चॉकलेटी डोळे, शार्प जॉलाईन, हलकी बियर्ड, जिमने कमावलेली body, white T shirt, black colour formal pant खूप सूट होत होते त्याला. दिसायला खूप हँडसम, पण तोच त्याचा नेहमीचा भावनाहीन चेहरा. तर हा आहे डॉक्टर एजे. त्याचे खरे नाव जवळची काही व्यक्ती माणसे सोडली तर कोणाला माहीत नाही. देशातील टॉपचा लॅरिगोलॉजिस्ट, वोकल कार्डच्या जखमा, त्यांच्या समस्या यावर निदान उपचार करणारे तज्ज्ञ. लॅरिंगोलॉजिस्ट इतर तज्ज्ञांसोबत जसे कॅन्सर, स्ट्रोक, न्यूरोलॉजिस्ट यांच्यासोबत समन्वय साधून मिळून काम करतात. एका मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचा ओनर, सोबतच बिझनेसमॅन.
Okay, then let's talk about us, Jiya लाडात येत बोलली. तसा तो कपाळावर आठ्या पाडून तिला बघू लागला. हे बघ जिया, मी तुला पहिलेच सांगितले आहे, मला तुझ्यात काही इंटरेस्ट नाही. मग का तू सारखा तोच विषय घेऊन बसतेस? एजे वैतागून बोलला. आणि मीही तुला प्रत्येक वेळेस सांगितले, माझे तुझ्यावर प्रेम आहे आणि मला तू हवा आहेस. प्लीज ना एजे, मी तुझ्यासाठी डॉक्टर बनले, तुझ्यासोबत राहता यावे म्हणून तुझे हॉस्पिटल जॉईन केले. एक चान्स दे ना मला. जिया त्याच्याजवळ जात त्याचे हात पकडून त्याला विनवणी करू लागली. स्टॉप it Jiya, तुलाही माहीत आहे माझे तिच्यावर किती प्रेम आहे. मग का तू अशी सारखी मागे लागून राहतेस? आणि मी तुला नव्हतो बोललो डॉक्टर व्हायला. तुला जे करिअर करायचे होते ते फील्ड तू निवडायला हवे होतेस. एजे वैतागून बोलला. एजे, प्लीज समजून घे ना. मला मान्य आहे तुझे प्रेम आहे त्या मुलीवर, पण आता ती तुला कधी मिळणार नाही. मग काय हरकत आहे माझा विचार करायला? तुझ्याही काही गरजा असतील. बघ एकदा माझ्याकडे, नक्कीच तुझ्या तिच्यापेक्षा मी सुंदर असेन दिसायला. जिया त्याला बोलली. गरजा? कोणत्या गरजा? कोण ठरवतो कोणत्या गरजांना किती महत्त्व द्यायचे हे आपल्यावर असते. आणि मला नाही वाटत माझ्या अशा कोणत्या गरजा आहेत ज्या पूर्ण करायला मला तुझी गरज पडेल. आणि मुळात सुंदरता बघून प्रेम करणाऱ्यातला मी नाहीच आहे. एजे तिच्याकडे रोखून बघत परखड शब्दात बोलला. एक्सक्यूज मी, बोलून त्याने टेबलवर ठेवलेली कार की उचलली आणि केबिनमधून बाहेर निघून गेला. तर जिया त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिली. जेवढे इग्नोर करायचे तेवढे कर, मीही जिद्दी आहे. तुला माझ्याशी लग्न करावेच लागेल एजे, जिया निर्धाराने बोलली आणि बाहेर निघून आली. एजे एकवार अबोलीला बघून नर्सला काही सूचना देऊन घरी निघून गेला. आरव त्याच्या रूममध्ये बेडवर बसून पिलोला कवटाळून घेत विचारात हरवला होता. अबोलीचा कुमेजलेला चेहरा, तिचे विनवणे, रडणे विचार करूनही तो मनातून काढू शकत नव्हता आणि तो अस्वस्थ झाला. तेव्हाच ईशा फ्रेश होऊन बाथरूममधून बाहेर आली. त्याला विचारात हरवलेले बघून ती त्याच्या जवळ आली. बेबी, काय झाले? कशाचा एवढा विचार करत आहेस? त्याच्या शेजारी बसून त्याला मिठी मारत ईशाने लाडात येत विचारले. तसा आरव भानावर आला. त्याने नकारात मान हलवले आणि पिलो जागेवर ठेवून तिला दूर करत तो बेडवर आडवा झाला. ते त्याच्या शेजारी आडवी झाली. तिने त्याच्या मानेवर ओठ टेकवले तसा तो तिला बघू लागला. तिने गालात हसून त्याच्या टी शर्टला हात लावलेच की त्याने तिला अडवले. प्लीज इशू, मी आज खूप थकलेलो आहे, आरव नाराजीत बोलला.
मी तुझा थकवा तर घालवत आहे ना बेबी? त्याच्या ओठाजवळ ओठ नेत ईशा मादक स्वरात बोलली. माझी इच्छा नाही. तिला दूर करत आरव बोलला आणि तिच्याकडे पाठ करून तो झोपी गेला. ईशा मूठ घट्ट आवळून त्याला रागाने बघू लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी एजे लवकरच हॉस्पिटलमध्ये आला. तो अबोली होती त्या रूममध्ये आला. ती अजूनही झोपून होती. सिस्टर, पेशंट शुद्धीवर आले होते? एजे रिपोर्ट बघत विचारू लागला. नाही सर, अजूनपर्यंत तरी त्यांना शुद्ध आली नाही. सिस्टर बोलले तसे त्याने रिपोर्ट त्याच्या जागेवर ठेवले. ओके, यांना जाग आली की मला कळवा. एजे बोलला आणि त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. काही वेळाने अबोलीला शुद्ध येऊ लागली. अजूनही डोकं गरगरत होतं तर अशक्तपणा जाणवत होता. ती कशीतरी उठू लागली की नर्सची नजर तिच्यावर पडली. अरे, आली जाग तुम्हाला? नर्स तिच्याजवळ जात तिला बसायला मदत करत बोलली. तिने इशारा करून फ्रेश व्हायचे सांगितले तसे नर्स गोंधळून तिलाच बघत होती. पण भानावर येत तिने अबोलीला आधार देत बाथरूममध्ये घेऊन गेली. खूप वेळ होऊनही ती बाहेर आली नाही तसे नर्स आत निघून गेली तर अबोली जमिनीवर बेशुद्ध अवस्थेत पडली होती. तिने लगेच वॉर्डबॉयला बोलावून आणले, सोबतच एजेलाही निरोप दिले. तसा एजे धावतच रूममध्ये आला. वॉर्डबॉय तिला हात लावणार त्याआधीच त्याने त्याला अडवले. एक मिनिट, दूर व्हा तुम्ही, मी उचलतो त्यांना. एजे बोलला तसे सगळे गोंधळून त्याला बघू लागले. त्याने त्यांच्याकडे दुर्लक्ष करत खाली झुकून अबोलीला त्याच्या बाहूत उचलून घेतले आणि बाहेर येत तिला बेडवर ठेवले. लगेच बीपी मशीन लावून तिला चेक करून घेतले. काय झाले होते? त्याने नर्सकडे बघत विचारले. त्यांनी फ्रेश व्हायचे बोलले म्हणून मी त्यांना बाथरूममध्ये घेऊन गेले. खूप वेळ होऊन आल्या नाही म्हणून आत पाहिले तर त्या बेशुद्ध झाल्या होत्या. नर्स त्याला सगळं सांगू लागली. सर, यांना कदाचित कळलं असावं म्हणून आणि यांना बोलता पण येत नाही. नर्स बोलली, पण त्याने तिच्याकडे लक्ष दिले नाही. तो सिरीजमध्ये औषध भरत होता तेव्हाच डॉक्टर जिया आत आली. एजे, काय झाले? तू इथे काय करतोस? जिया त्याला विचारू लागली.
डॉक्टर जिया, पेशंटकडे लक्ष देणं तुमची जबाबदारी आहे. मग तुम्ही होतात कुठे? तुम्हाला माहीत आहे ना त्यांची कंडिशन? एजे अबोलीला इंजेक्शन दिले आणि जियाकडे रोखून बघू लागला. मी त्यासाठीच आले, पण तुम्ही पहिलेच इथे आलात. जिया मान खाली घालून बोलली. शेवटी बॉस होता तो. मग तो काही सूचना देत बाहेर निघून गेला. तर जिया नर्सला पेशंटविषयी विचारू लागली. क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.